तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर नगर परिषदेचं मतदान झाल्यावर संगमनेरच्या क्रीडा संकुलातील बॅडमिंटन हॉलमध्ये उमेदवारांचं भवितव्य इलेक्ट्रॉनिक यंत्रात बंद आहे. बऱ्याच दिवसांपासून CCTVचा डेटा जास्त झाल्यामुळं ते डेटा घेण्याचं काम निवडणूक प्रशासनाकडून सुरू होत आहे. अशातच कुणीतरी मतदान यंत्रात हेराफेरी होत आहे अशी अफवा पसरवल्यावर सर्व पक्षीय उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी हे मतदान यंत्र बंद आहेत तिथं मोठी गर्दी केली. त्यातील काही उमेदवारांना निवडणूक निर्णय अधिकारी आणि पोलिसांनी बंदोबस्तात ज्या ठिकाणी मतपेट्या ठेवल्या आहेत त्या ठिकाणी नेऊन दाखवलं आणि यामध्ये कोणताही छेडछाडीचा प्रकार घडला नसल्याचा निर्वाळा पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांनी दिला.
तासभरासाठी जे कॅमेरे लावलेले आहेत तिथं सगळे, तर ते बंद होते. तर आम्ही ते बंद असल्याच्या कारण जेव्हा विचारले प्रशासनाला, तर त्यांनी असं सांगितलं की जी हार्ड डिस्क आहे, ज्या DVRची हार्ड डिस्क, ती बदलण्यासाठी ते कॅमेरे बंद केले होते. परंतु हार्ड डिस्क बदलण्यासाठी एवढा वेळ एक तास लागू शकत नाही. दुसरी गोष्ट, जरी ती बदलायची असली तरी आम्ही उमेदवार म्हणून, सगळे प्रतिनिधी म्हणून त्यांनी आम्हाला इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं की हार्ड डिस्क बदलायची आहे, तुम्ही इथं हजर राहा, समक्ष समोर तुमच्या समोर हार्ड डिस्क बदलली जाईल. आणि एक असं ठोस असं उत्तर काय ते काही कोणी देऊ शकत नाही. आणि त्यामुळे याच्यात काहीतरी असा वेगळा प्रकार करण्याची काहीतरी मला म्हणजे वेगळा प्रकार असा वाटतोय. तर त्याच्यामुळं प्रशासनाने याची लवकरात लवकर आम्हाला त्याचं इंटिमेशन का देण्यात आलं नाही किंवा आम्हाला तिथं बोलवलं गेलं पाहिजे होतं. इथं लावलेल्या स्क्रीन सुद्धा व्यवस्थित दिसत नाही आणि त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर त्याचं आम्हाला उत्तर द्यावं की नेमके ते हार्ड डिस्क किती दिवसाला बदलली गेली पाहिजे. कारण की 4 दिवस झाले, 4 दिवसात तर काय माझ्या मते हार्ड डिस्क बदलायची वेळ नाही यायला पाहिजे टेक्निकली, पण जरी बदलली असेल तरी ते आमच्या समक्ष व्हायला पाहिजे होतं. आणि एक तासासाठी जर कॅमेरे बंद असतील तर शाशांकता खूप आहे याच्यात. तर याचं मला असं वाटतंय की शाशंकता त्यांनी आमची दूर करावी आणि लवकरात लवकर प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. इथं आमच्या काही साथीदारांनी फोन पण केलेत प्रांत अधिकाऱ्यांना, सीओंना, तर थोड्याच वेळात ते येतील असं वाटतं, इथं अपेक्षित आहे. तर आम्ही आता ते जोपर्यंत आम्हाला उत्तर देत नाही व्यवस्थित तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार आहे.
संगमनेर नगरपालिकेचं जे क्रीडा संकुल आहे या संकुलामध्ये सर्व मतपेट्या ह्या बंद आहेत. मात्र कोणीतरी अफवा पसरवली की येथील सीसीटीव्ही बंद झालेले आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही एकदा बघू शकता, कॅमेरामॅनला विनंती करतो की सर्व उमेदवार जे आहेत नगरपालिकेच्या निवडणुकीचे, हे सर्व उमेदवार या ठिकाणी जिथं या ज्या स्ट्रॉंग रूम ठेवलेल्या आहेत, मतपेट्या ठेवलेल्या आहेत, या ठिकाणी गोळा झालेले आहेत. पोलीस प्रशासन असेल, निवडणूक निर्णय अधिकारी असेल, यांनी त्यांचं पूर्ण समाधान केलेलं आहे. आणि साधारणपणे आपण बघू शकतो या ठिकाणी संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक समीर बावरकर आपल्या बरोबर आहेत. साहेब, काय
कॅमेरे बंद आहेत अशी अफवा होती, परंतु विषय असा आहे की हार्ड डिस्क बदलायचं काम चाललं होतं. हे कॅमेरे लावून आणि हार्ड डिस्क लावून जवळपास एक महिना होत आला असेल आता. मग त्या हार्ड डिस्कचा डाटा त्याचा फुल होत होता, म्हणून डाटा नष्ट होऊ नये मागचा डाटा, म्हणून साठी हार्ड डिस्क बदललेले आहेत. आणि ते सर्व काम इलेक्शन कमिशनचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे कृपया कोणीही गैरसमज करून घेऊ नये. आणि तो जो डाटा आहे तो सगळा बॅकअप आहे आणि बदलतानाचा पण डाटा त्याच्यामध्ये सेव्ह केलेला आहे.
उमेदवार त्यांचे प्रतिनिधी आले, काय आपलं बोलणं झालंय?
त्यांना उमेदवाराचे प्रत्येक दोन्ही पक्षाचे एक एक जण प्रतिनिधी घेऊन आम्ही त्यांना पूर्ण दाखवलेला आहे. जे सील आहे ते इंटॅक्ट आहे, त्याची पण त्यांनी खातरजमा स्वतः केलेली आहे आणि मी पण खातरजमा केलेली आहे.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना एकच आव्हान आहे, कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका. पोलीस प्रशासन आणि निवडणूक प्रशासन हे त्यांचं काम अतिशय योग्यरित्या करत आहे. कृपया कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका.
दरम्यान कोणताही सीसीटीव्हीचा डेटा बदलताना सर्व पक्ष उमेदवारांना विश्वासात घेऊनच प्रशासनानं निर्णय घ्यावा अशी मागणी उमेदवार योगेश जाजू यांनी केली आहे.
त्यांचा थोडा वेळ पूर्वी फोन आला की काहीतरी गोंधळ झाला आहे स्टेडियममध्ये, जिथं आपल्या मतपेट्या किंवा आपले मशीन ठेवलेले आहेत. परंतु इथं आल्यानंतर असं कळालं की गोंधळ तो हार्ड डिस्कचा होता. तर त्यांनी प्रशासनाने काय हार्ड डिस्क बदलली कॅमेऱ्याची आणि त्याच्यामुळे ते अर्धा पाऊण तास काही बंद होतं. आणि आमचे काही जे उभे होते नगरसेवक पदाकरता ते आतमध्ये जाऊन ते पाहून आले, तसं काही घडलेलं नाही आहे, लॉक आहे. परंतु प्रशासनाने कमीत कमी आम्हाला विश्वासात घ्यायला हवं होतं. हे सगळ्या गोष्टी करताना जे जे काही उमेदवार उभे होते त्यांच्या सह्या किंवा त्यांना विचारायला हवं होतं. इथून पुढे असं काही गोंधळ होणार नाही ही जबाबदारी प्रशासनाने घ्यावी. पण काहीही करायचं असेल तर पुढच्या वेळेस आम्हाला जेवढे काही उमेदवार उभे आहे प्रभाग क्रमांक 1 ते 15 पर्यंत त्यांना प्रत्येकाला बोलवून त्यांच्या साक्षीने हे सगळ्या गोष्टी कराव्या हीच विनंती करतो.
तर ही अफवा संगमनेर शहरामध्ये पसरताच क्रीडा संकुलाच्या बाहेर उमेदवार आणि त्यांचे समर्थक तसेच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. बाबासाहेब कडूसह Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.